संध्या मॅडम उर्फ गौरी मॅडम पण आहेत.
तुम्ही गंगाधरी शक्तिमान हे करा.
हा, तसंच करावं लागतंय. पिंपरी हे जे गाव आहे ते अंधारबनचं बेस्ट विलेज आहे. इथून आम्ही ट्रेक सुरू करणार आहोत.
नमस्कार.
झालो फ्रेश आहे.
ग्रुप लीडर आणि गाईड या दोघांवर लक्ष ठेवायचं. आपल्या ग्रुपमधली माणसं ओळखायची.
फोटोची पोज आहे, पण हे सगळे लेडीज थकले तर सध्या. थकलो नाही?
नाही, अजिबात नाही, अजिबात.
हे बघा बेडकं जंगलातले.
शायद मेरी शादी का ख्याल आया है, इसीलिए मम्मी ने तेरी मुझे चाय पे बुलाया है.
मंगल मूर्ती.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
हा. गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
आणि निसर्गात फिरल्यानंतर जी काही ऊर्जा मिळते ते तुम्ही उद्या आणि परवा 2 दिवसात अनुभवाल. आपण वैयक्तिक पातळीवर बऱ्याचदा तुम्ही गेला असाल, पण eco friendly club सोबत आल्यानंतर काय मिळतं हे तुम्हाला 2 दिवसामध्ये कळेल.
थोड्याच वेळात बस डिझेल पंपावर डिझेल भरण्यासाठी थांबवण्यात आली. चहाचा ब्रेक आम्ही घेतलाय. हे सगळं लोक समर्थाला घेऊन 12वीच्या नंतर काय करायचं हे ठरवत आहेत.
अभ्यास सायन्स ना.
Science BBA.
याच्या आधी कुलकर्णीला का थांबलो नाही आपण?
ही स्पॉन्सर केली नाही ना.
डिस्काउंट नाही दिले म्हणून.
डिस्काउंट नाही दिली आम्हाला.
कोणी मला मागितलंच नाही डिस्काउंट.
आम्ही मागितलं, दिलं नाही.
अरे मग गाडी पुढे गेली होती.
नाही, आपण चालत जाणार होतो. गेलो असतो तू जर डिस्काउंट दिली असती.
तिथेच आहे.
आता जाऊ, चला.
andharban ट्रेकिंगचा सुरुवातीचा पॉईंट पिंपरी. लक्ष्मण वाळज दादा यांचं the hotel the trekker points या ठिकाणी आमचा नाश्ता सुरू आहे. नाश्त्यामध्ये उपीट आणि पोहे दोन्ही आहेत.
उपीट काय देऊ? मिक्स देऊ?
Hotel the trekker point या ठिकाणी आम्ही पोहोचलोय. मोरे मॅडम नाश्ता करत आहेत, संध्या मॅडम उर्फ गौरी मॅडम पण आहेत.
तुम्ही गंगाधरी शक्तिमान हे करायला लागलाय.
हा, तसंच करावं लागतंय. काय आहे नाश्त्यामध्ये?
उपमा.
मा आणि खूपच छान आहे, सुंदर आहे.
उपमा आहे,
खूप सुंदर आहे नाश्ता, गरम गरम.
गरम गरम. यस, आता थोड्या वेळा मी जंगल ट्रेक चालू करणार आहे. चला बसकडे गेले ते नाही, चला की. नाश्ता झाला तुमचा? कसं होतं नाश्ता?
छान होत. उपमा छान होता.
नमस्कार, गुड मॉर्निंग. आता आम्ही आहे पिंपरी गावामध्ये. जस्ट फ्रेशअप झालोय मस्तपैकी आणि नाश्ता झालाय. मागं आपली बस आहे. पण पिंपरी हे जे गाव आहे ते अंधारबनचं बेस्ट विलेज आहे. इथून आम्ही ट्रेक सुरू करणार आहोत. मस्त वातावरण आहे.
नमस्कार.
झालो फ्रेश आहे?
हो.
नाश्ता, बॅग,
झालं. हो, तुमचं?
नाश्ता फ्रेशअप झाले इतरांचं. वातावरण तर सुंदरच आहे. बारीक पाऊस सुरू आहे, म्हणजे भिजो असं नाही आहे पण बारीक सुरू आहे. आज जंगलामध्ये दाट म्हणजे भरपूर पाऊस भेटायची शक्यता आहे. खूपच निसर्गरम्य वातावरण आहे इथे, तुम्ही बघू शकता. हा जो रस्ता येतो तो ताम्हिणी गावाच्या पुढं पिंपरी गावाच्या दिशेने हा रस्ता येतो. पिंपरी गावाच्या मध्ये आम्ही जिथं फ्रेशअप झालो ते पॉईंट आहे, हॉटेलचा ट्रेकर पॉईंट. तुम्हाला कधी येणं जमलं इथं तर यांना फोन करा. इथे समोर गाडी तुम्ही पार्क करू शकता. आमची मोठी बस आहे त्यामुळं आम्ही थोडंसं पुढं लावलो बस आणि इथून आतमध्ये आहे. काही लोक फ्रेश होऊन येत आहेत इथे. ओके का? एकदम जादू कोई मिल गया म्हटलं जादूसारखं तयार झालेले आहेत. डॉक्टर सर आणि मॅडम तयार होऊन मस्त छत्री घेऊन रेनकोट घेऊन येत आहेत. वा वा वा, गुलाबी गुलाबी रेनकोट आणि
एकदम रेडी.
सगळे.
andhharban जंगल ट्रेकची उत्सुकता सगळ्यांसोबत मलाही.
वातावरण कसं आहे?
एकदम जबरदस्त, एकदम मस्त आहे. नाश्ता झालेला आहे, चहा झालेला आहे, आता गरमागरम नाश्ता झाला आणि आता एकदम कूल ट्रेक सुरू होणार.
गरमागरम ट्रेक. सर कसं?
Yes, I am ready to trekking. I am very very happy.
हा, नाश्ता काय केलो, कसं होतं
एवढंच एवढं. नाश्ता उपीट खूप छान होतं, गरमागरम छान होतं आणि पोहे पण होते.
वातावरण, एरिया कसा आहे?
वातावरण एकदम सुंदर आहे आणि थोडासा बारीक पाऊस पण चालू आहे, एकदम छान वाटतंय.
हे दोन्ही सोलापुरात बनलेले प्रोडक्ट आहेत.
ग्रुपमधून कोणीच फुटायचं नाही, ती एक काळजी घ्यायची. ग्रुप लीडर आणि गाईड ह्या दोघांवर लक्ष ठेवायचं. आपल्या ग्रुपमधली माणसं ओळखायची, कारण की आतमध्ये खूप गर्दी असते, खूप वेगवेगळी माणसं असतात, तुम्हाला समजणार नाही कोणते कोणाची माणसं आहेत. तुम्ही चुकून दुसऱ्या ग्रुपमध्ये जर घुसले तर तुमचा ग्रुप लीडर किंवा तुमच्या ग्रुपमधलं कोण येत आहे का त्याची वाट पहा.
त्याच वेळात आमचा andharbanचा जंगल ट्रेक सुरू होईल. समर्थ मस्तपैकी रेडी आहे, बाकी पण लोक रेडी आहेत. मस्त सगळे जादू पोंचो घालून तयार आहेत. काकू बॅच लावत आहेत. डायरेक्ट रेनकोटला घुसवले, रेनकोट फाडले काकू. <laughs>
सुरुवात केलेली आहे.
चडचणकर सरांची बस. गिरीश दादा तयार आहेत मस्तपैकी, जबरदस्त लुक एकदम सेम सलमान खानचे चुलत भाऊ. andharbanचा ट्रेक सुरू झालाय आमचा. समर्थ आहे मागं, मागून ग्रुप येत आहे. एकदम जबरदस्त वातावरण आहे. आत्ताच पाऊस पडलाय, खाली दाखवतो कसा व्हिडिओ चालू असताना. समोर चालणारे विजय दादा आहेत आपले गाईड, जंगलात वाट दाखवणारे. मागे आपल्या इको फ्रेंडचा पूर्ण ग्रुप येत आहे. सांगायला तर सांगते फोटोची पोज आहे, पण हे सगळे लेडीज थकलेत सध्या. थकलो नाही?
नाही नाही, अजिबात नाही, अजिबात एकदम मस्त.
बघा कसं आहे वातावरण. आपण फोटो काढूया मस्त, छान पोज दिलेत सगळे.
महाराज की, भारत माता की वंदे, जय भवानी, गणपती बाप्पा, शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की, श्री स्वामी समर्थ महाराज की.
दाट धुके वाढले तर आहेतच. आता andharbanचं हे चेक पॉइंट आहे, इथं माणसं काउंट होतील. प्रत्येकी 140 रुपये एंट्री फी इथं आहे. हा संपूर्ण ग्रुप आपला. मॅडम पण ब्लॉग करत आहेत मस्तपैकी. सुधागड वाईल्ड लाईफ सेंचुरी, 140 रुपये एंट्री फी, इथून एंट्री आहे.
ट्रेकच्या सुरुवातीपासूनच पाऊस आमच्यासोबत होता. आम्ही जसे या दाट जंगलात प्रवेश करत होतो तसे या जंगलाला andhharban का म्हणतात याची जाणीव होत होती. वरून मस्त पाऊस पडत होता आणि आम्ही पाऊस पडणाऱ्या या जंगलामध्ये हरवून जात होतो. कोल्हापूर माहेर असलेले मॅडम येत आहेत. गाडी बुकिंग मीच करते, ट्रेकिंग मीच करते, पडते मीच. हा लागतंय मलाच, मीच.
येस, मीच. मीच ती मीच.
हा वाजवा घंटी. टंग. कसं वाटत आहे?
खूप छान, मस्त.
मस्त वातावरण आहे. हिनी पडली नाही ना, तिने पडली.
पंचमीच्या सणाचा गाठून मोका, आंबा येडू दोघी जणी खेळती झोका.
andhharban जंगलामध्ये जिथे जिथे अवघड पॅचेस आहेत किंवा रिव्हर क्रॉसिंग आहे त्या ठिकाणी वन विभागाच्या वतीने असे लोखंडी पूल बनवले आहेत. या पुलावरून जाताना वन विभागाने जंगल किती सेफ केले आहे याची जाणीव होते. हा अजून अजून एकदाच नाही, भरपूर वेळा.
नुसत्या उड्या मारा, भरीव करून टाका पाणी.
हा 1 2 3 स्टार्ट. हा असं. हा हे बघा बेडक, जंगलातले जंगलातले बेडक बाहेर आलेले आहेत. जंगलाच्या वाटेतून जवळपास 3 ते 4 तास ट्रेक केल्यानंतर आता आम्ही हिरडी या गावात पोहोचतोय. या ठिकाणी धीरज दादा मेंगडे यांच्याकडे आमचं दुपारचं जेवणची व्यवस्था आहे.
कुठं गेलतो रे? हिरडी गावातल्या andhharban ॲग्रो टुरिझम या ठिकाणी आमचं दुपारचं जेवण झालेलं आहे.
andharbanचा jungle trek करतोय आणि आपण निघालो होतो सकाळी पिंपरी गावातनं आणि आता आहोत हिरडी गावामध्ये. संतोष सर, जेवण कसं झालं?
एक नंबर,
कुणा कुणाला आवडलं तरी टाळ्या वाजवा. आणि हे ताम्हिणी घाटाच्या परिसरातलं हिरडी गाव आहे आणि इथं अतिशय दुर्गम आहे.
एक नंबर जेवण होतं.
इथं वाहनं येण्याची व्यवस्था नाहीये.
नाही.
डोक्यावर हे सगळं सामान आणावं लागतं जे आपण जे आता जेवतोय ते. आणि अतिशय दुर्गम भागामध्ये आपल्या धीरज दादा आणि त्यांच्या फॅमिलीनं आपल्यासाठी जेवणाची व्यवस्था केलेली आहे. पुन्हा एकदा eco friendly club सोलापूरकर आणि सर्व निसर्गप्रेमींच्या वतीनं जोरात टाळ्या वाजवून त्यांचा आभार मानूया.
धन्यवाद.
आणि सोलापूरकरांचं प्रेम त्यांच्यावर कायम आहे, राहणार आहे. मी आपले डॉक्टर महेश सरांना विनंती करतो, सोलापूरकरांची आठवण म्हणून प्रेमाचं टॉवेल त्यांना पांघरावं आणि सोलापूरकरांची एक शेंगा चटणी त्यांना भेट द्यावी. अतुल सर या. अतुल सर,
जेवण एवढा अति सुंदर एकदम, म्हणजे त्याचे अप्रतिम होतं आणि सात्विक जेवण होतं. मला तर एवढं आवडलं की अक्षरशः ताट वरपून पेलो मी.
वा,
स्टीम राईस होता, परत पापड वगैरे होतं आणि
जे नेहमी खातो त्यातलं काहीच नव्हतं, पण जे होतं ते इतकं भारी होतं, ते अवर्णनीय आहे आणि अतिशय सुंदर जेवण झालेलं आहे.
हा आणि एवढं टेस्टी होतं ना की त्याची तो हेच होत सांगू
फक्त बांधून घेता येत नाही कारण वजन यायची इच्छा नाही ना, तर बांधून घेतलं असतं लोकांनी. पुन्हा एकदा टाळ्या वाजून आपण आभार मानूया.
जोरात टाळ्या वाजवा.
जरा गावाविषयी बोला की जरा सगळ्यांना आम्हाला कळेल. काय सांगा तुमच्याविषयी
ह्या गावात तुमचं कसं काय राहणीमान कसं आहे काय?
बोला.
मी आत्ता आहे ना विद्यमान उपसरपंच आहे.
वा,
हा, गुड गुड. तरी एवढं कसं?
तर आता हे बघा, इथं आहे ना रस्त्याचा मोठा प्रॉब्लेम आहे.
हा
पहिलं आपलं इथं आहे ना आपलं पुणे प्रादेशिक होतं, आता आपल्याला सुधागड मिळालंय.
हा
तर आपल्याला आता फॉरेस्ट तुम्ही बघितलं तेव्हा पैसे घ्यायचे पण
बरोबर
हा, बरोबर.
काही कामं नव्हते करत तिथं. आता यावेळेस 2 कोटीची कामं झालीत
बरोबर आहे,
आणि आता जरा डेव्हलपमेंटला चालू आहे.
चालू हो,
हां, तिथं रस्ता बिस्ता काही नव्हतं.
बरोबर आहे.
वर येण्याचा रस्ता.
हां,
पुन्हा या भागात आलात तर आवर्जून हिरडी गावामध्ये खास जेवणासाठी येऊ शकता. धन्यवाद, छान जेवण झालेलं आहे.
धन्यवाद तुमचं पण.
जेवणानंतर पुन्हा एकदा आवश्यकता सूचना देऊन आमचा पुन्हा एकदा ट्रेक सुरू झाला. हिरडी गावामार्गे आता आम्ही patnus गावात जाणार होतो, म्हणजेच आम्ही देशातून कोकणामध्ये उतरणार होतो. हा अनुभव पण खूपच रोमांचकारी असतो. andhharban जंगलात पुन्हा एकदा आम्ही घुसतोय. Sandhya madam, Gauri madam, Swati madam. अंधारबनाचे हे दाट जंगल जिथे संपणार असते तिथे शेवट एक नदी क्रॉस होते.
मिलके दो धड़के हैं दो दिल, फिर हरदम ये कहेंगे कहीं बीते ना ये, कहीं बीते ना ये रातें, कहीं बीते ना ये दिन, गाता रहे मेरा दिल.
हरला का?
शायद मेरी शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने तेरी तुम्हें चाय पे बुलाया है.
एक दूजे के.